तर तिकडे पुणे जिल्ह्यातील मंचर इथं झालेल्या राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन यात्रेत धनंजय मुंडे यांनी शिवसेनेला टार्गेट केलं. सध्या भाजप शिवसेनेमध्ये सुरू असलेल्या वादावरती मुंडे यांनी जहरी टीका केली.
एक लाट निर्माण झाली, तीच लाट महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा राहिली. कधी नाही ते शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस आमदार निवडून दिले, शिवसेनेला त्रेसष्ट दिले. भाजपने स्वबळावर सत्ता स्थापन केली. मग जायचं का नको, जायचं का नको? हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांची स्वाभिमानी shivsena पाच मंत्रिमंडळाच्या तुकड्यावरती लाचार झालेली या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली. पाच मंत्रिमंडळाच्या तुकड्यावर त्यावेळेसपासून भाजप आणि सेना पुन्हा सत्तेत आली. त्यावेळेसपासून आजपर्यंत भाजपचं आणि सेनेचं कसं भांडण चालू हे आपल्याला माहिती आहे. प्रत्येकाने अनुभव घेतला असेल, कदाचित आज आठवत नसेल. चौकात कुठंतरी कळवंड होते ना, रोज आपण कळवंड या राज्यात भाजप आणि सेनेची बघतो. म्हणजे मला म्हणले काही जण त्या प्राण्याचं नाव घेऊ नका, पण कुत्र्याचीच कळवंड होते, बाकी जनावरांची होत नाही. आता तर गिनीज वर्ल्ड बुकचे नोंद घेणारे माणसं आपल्या देशात येणार आहेत, कारण एवढ्यादा uddhav thackeray साहेब सत्तेला लाथ मारतो, सत्तेला लाथ मारतो, सत्तेला लाथ मारतो म्हणले. मला तर शंका आहे त्यांचा कदाचित एखादा पाय जास्त लांब झालेला दिसतोय, एवढ्यादा लाथ मारली आहे आणि ती मोजायला ते येणार आहेत. आज ही अवस्था आहे.